साताऱ्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील मुख्य ठिकाणांपैकी एक असलेल्या रविवार पेठेमध्ये सोमवारी रात्री अचानक विद्रूप चेहरा असलेली महिला दिसल्याने एकच गोंधळ उडाला. भररात्री महिला शौचालयाच्या बाहेर किंकाळत आल्या आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नक्की महिलांना दिसलं काय? झालं असं की सोमवारी रात्री शहरातील रविवार पेठे येथील महिलांच्या शौचालयामध्ये एक महिलेची आकृती दिसून आली. वीज पुरवठा खंडित झालेला असताना बॅटरीच्या प्रकाशामध्ये शौचालयाचा वापर करण्यासाठी काही महिलांनी इथं प्रवेश केला. वीज नसताना बॅटरीच्या प्रकाशात आत प्रवेश केल्यानंतर या महिलांची भीतीनं गाळण उडाली. शौचालयाच्या दारापासून काही फूट अंतरावर असलेल्या बेसिनजवळ एका महिलेची आकृती गुडघ्यावर डोकं ठेवून पांढरं कापड शरीराभोवती गुंडाळून बसल्याचं दिसून आलं. अंधारामध्ये हे असं कोण बसलंय याचा विचार करण्याची उसंतही हे दृश्य पाहणाऱ्या महिलांना मिळाली नाही. समोरचं दृश्य पाहून घाबरलेल्या महिला शौचालयाबाहेर पळाल्या. भयान अंधारातील या दृश्याने अनेकांच्या तोंडचं पाणी पळालं. महिला किंकाळत बाहेर आल्या आणि त्यांनी घडलेला प्रकार गोळा झालेल्या लोकांना सांगितला. ही भुताटकी आहे की इतर काही, अशा चर्चाही दबक्या आवाजात सुरू झाल्या. मात्र समोर आलेलं सत्य असं की जेव्हा टॉर्चच्या प्रकाशात लोक शौचालयात घुसले, त्यांनी हा पुतळा पाहिला तेव्हा या कपड्याच्या दुकानातील पुतळा असल्याचं आढळून आलं. आत कोणी नसून पुतळा असल्याचं जेव्हा लक्षात आलं तेव्हा सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. याविषयी स्थानिक महिलांनी अशी जीवघेणी मस्करी करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. आधीच अंधार आणि त्यातही अशा अवस्थेत महिलांच्या शौचालयामध्ये गुडघ्यामध्ये डोकं घालून पांढऱ्या वस्त्रातील बाई बसल्याची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली.